सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व मराठी रसिक बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी आत्ता भरत जाधवांना सांगितलं, सगळेजण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत, दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत, म्हणजे हे नाटक सोडून दुसरं आयुष्यात काही करू नको असं तर सांगणं नाही ना. बरेच गोष्टी करायच्या आहेत त्याला. आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो मी, शिल्पकार आमचे काय नाव विसरलो मी, बा भाऊ साठे, सात आठ लोक होते व्यासपीठावरती. आणि हे मला जन सहसा अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे. सगळेजण चांगलं बोलत असतात, म्हणजे आत्ताचा ह्याच्या आत्ताच्या विषयाशी संबंध नाही. हं, म्हणजे हे ह्यांच्यासाठी, तुम्हाला म्हणून सांगितलं, आत्ताचा काही संबंध नाही. पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून, ज्यांना पहिल्यांदा बोलवतात भाषणासाठी. आज आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथे आलेले आहात, पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील, त्यांचं संपलं. आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमलेले आहात आणि आपण राजसाहेबांचं आता भाषण कधी सुरू होतंय, पण त्यांच्या आधी हे बोलतील. आजच्या एकूणच विषयावरती राजसाहेब काय म्हणणार आहेत बरं का, आणि ते तुम्हाला ऐक ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल, पण त्याच्या अगोदर हे बोलतील. असं बोलून आठ लोक बोलले हो. बरं, ते काय वाईट बोलत नव्हते, चांगलं बोलत होते, पण मला जाय मला दुसरीकडे, माझ्या घरी ओपीडी सुरू होती माझी, खूप लोक आले होते, त्यांचं काय करू कळेना. दोन वाजता कार्यक्रम संपला, दोन, मला त्या वेळेला भरतच आठवला, दोन वाजले होते, अण्णा जेवायला द्या, अण्णा जेवायला द्या, अण्णा जेवायला द्या. पावणे बारा वाजता पोहोचलो होतो मी, दोन वाजले तिकडे. आज चार हजार चारशे चव्वेचाळीसावा प्रयोग भरत करतोय. बघायचं, त्या सगळ्या लोकांनी सांगितलं, पण मी माझं पण भाग्य समजतो <clears throat> की हे सर्व या व्यासपीठावरती बसलेले माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये, ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कुठे दिसलं नाही.
बरं, हे काय तुमच्या टाळ्या मिळवण्यासाठी बोललेलं नाही. मी संध्याकाळी मी आणि अजित गोरे देखील हेच म्हणत होतो. हे सही रे सही नाटक मी अनेकदा बघितलंय. केदार शिंदे म्हणाले पाच वेळा बघितलंय, मी जास्त वेळा पाहिलंय. कारण त्याच्यामधला भरतचं जे काम आहे, त्याची जी एनर्जी आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर मला असं वाटतं अनेक लोकांचे काही पाच हजार प्रयोग वगैरे झाले असतील ना, बरोबर ना? मला असं वाटतं तो मी नव्हेच वगैरे, वस्त्रहरण वगैरे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठची आहे, तो मी नव्हेच असेल, वस्त्रहरण असेल, उत्तम नाटकं, उत्तम काम केलं सगळ्यांनी. पण त्यावेळेला ओ टी टी प्लॅटफॉर्म नव्हते, त्यावेळेला इंटरनेट नव्हतं.